राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते सर्वांचं स्वागत करतो आज आपण आपल्या कोपरगाव शहरामध्ये एक प्रतिष्ठित नागरिक प्रतिष्ठित व्यापारी सहकारी क्षेत्रामध्ये किंवा पतसंस्था मध्ये जे राज्याच्या लेवलला नाही देशाच्या लेवलला नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत त्यांचं नाव झालेलं नाही अशा आपल्या प्रतिष्ठित नागरिक काकासाहेब कोयटे यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश कार्यक्रम या ठिकाणी होतो <laughs> राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या म्हणजे आपल्या सर्वांची सत सर, म्हणजे तुम्ही मला अधिकार दिलेले तरी एकदा आपण सर्वांनी हात वर करून सहमती या ठिकाणी द्यावी अशी विनंती करून तसेच आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे इच्छुकाने होते आपल्याकडे मंदारजी पहाडे इच्छुक होते सुनील भाऊ मंगुले इच्छुक होते कृष्णाजी आढावे इच्छुक होते आणि हे चार लोक आपल्याकडे इच्छुक होते बरोबर नाव असे चार इच्छुक उमेदवार गुण आणि चारही इच्छुक उमेदवारांनी गुण गुण इच्छा व्यक्त जरी केली असेल गेल्या वर्ष तीड वर्षापासून दोन वर्षापासून अनेक लोकांची भेट घेत असतील सगळ्यांची विचारणा त्यांनी केली आम्ही उभे राहू का आपली सहमती असेल तीन वर्षापासून ते मेहनत घेत असताना सुद्धा त्यांनी शेवटी जो निर्णय आपल्याला करायचा आहे तो सुद्धा त्या चौकांनी मला अधिकार दिला तर त्यांनी सहमती दिल्यामुळे आज आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हे आदरणीय काका यांच्यासाठी आपण घोषित करतोय असं मानून आता त्यांचा प्रवेश घेऊ आणि आज नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मी जाहीर झालेले आहे लवकरच उद्या किंवा परवा आपण नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करणार आहोत तर त्याला सुद्धा आपण अनेकांची इच्छा आहे मला कल्पना आहे काय मी काल लग्नामध्ये हो होतो आपले सर्वांचे फोन उचलू शकलो नाही त्याबद्दल दिलगीर व्यक्त करतो काल आपल्या आपले सर्वांचे फोन चालू आहे आपल्या सर्वांना भेटायचं आहे आपल्या सर्वांच्या भावना मला कळत आहे काय शेवटी निवडणूक नऊ वर्षानंतर होती आणि इतकी तयारी लोकांची झालेली आता मला उभं राहायचं नगरसेवक व्हायचं त्या भावना मला समजत आहे पण शेवटी कोणाला एकाला उमेदवारी भेटते आणि पार्टी म्हणून तो उमेदवार आपला निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत केली तर तो उमेदवार चांगल्या मताने निवडून येऊ शकेल आणि निवडणूक आल निवडणूक होत असताना निवडणूक ती त्या पद्धतीने होत असताना सर्वांची मे मेहनत असते सर्वांचं त्याच्यामध्ये काय म्हणतात पाठबळ असतं म्हणून तो आपला उमेदवार निवडून येत असतो ठीक आहे आज कोणाला या निवडणुकीमध्ये संधी मिळालेली कोणाला मागच्या निवडणुकीमध्ये संधी मिळाली पण कोणी नाराज न ना होता पुढे आपल्याला संधी येणार आहे आणि नुसती नगरपालिकाने अनेक ठिकाणी आपण काम करू शकतो त्याच्यामुळे ठीक आहे अपेक्षा सगळ्यांची असणार आहे कोणी नाराज न ना राहता माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही सर्वांनी मला भरघोस मताने निवडून आणलेले माझ्यावर विश्वास आहे म्हणून तुम्ही आणलं आहे ना तर त्या पद्धतीने सर्व जी काही जबाबदारी आहे जेव्हा किंवा जे काही आपलं भविष्य काही करायचं असेल तर आपण माझ्यावर विश्वास ठेवून त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं काम करावं जशी जशी संधी उपलब्ध होईल त्या त्या पद्धतीने आपण प्रत्येकाला त्या ठिकाणी संधी देणार आहे त्यामुळं त्या ठिकाणी असं काही चलबिचल करायची गरज नाही एवढी विनंती करतो आणि आता आपण काकांचा प्रवेश घेऊया अशी घोषणा करतो माझ्या दोषी दाखवून धरूया व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्येष्ठ सामाजिक राजकीय कार्यकर्ते सतीशजी कृष्णानी ज्यांना समाजकारणाचं राजकारणाचं खूप चांगलं विजन आहे जे डॉक्टर अजय घरचे व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे योगचे जिल्हाध्यक्ष कृष्णाजी आढाव शहराध्यक्ष सुनीलजी गांगुले ज्यांनी माझ्याकरता मोठ्या मनानं आपली नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागे घेतली त्यामध्ये विरेन मोरवके कृष्णा आढावा पहाडे सुनीलजी गांगुले त्याचप्रमाणे रमेश गवळी आत्ताच माझ्या बरोबर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश के केला गेल्या अनेक दिवसापासून दादा कोपराव हमकाच निवडून येणारा उमेदवार कोण त्याच्यामध्ये त्यांची गणना केली जायची माझे माझे ते आमचे सहकारी जनाभाऊ कदम माझ्या शेजारी असलेले या सगळ्या माझ्या प्रवेशामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते पडद्यावर राहून काम करणारे संबंधित अनुभव बाजरेच्या आमचे गावाचे नेते बाबा मोबाने काळेपातीशी पिढ्यान पिढ्या संबंधित असलेले आमचे दुसरे गावातले नेते राजी भाऊ लोहा राजेंद्रजी कृष्पाकर व्यापारी महासंघाचे कार्याध्यक्ष सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि बंधू आज एका माझ्या आयुष्यातल्या महत्वाच्या प्रसंगामधून मी जात आहे आणि या प्रसंगी आपण उपस्थित आहात आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो मी गेली पन्नास वर्ष राजकारण समाजकारणामध्ये आहे बरोबर एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी राजकारणामध्ये प्रवेश केला दहा वर्ष सातत्यानं युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो आणि त्यानंतर सहकार चळवळीत प्रवेश केल्यामुळे राजकारणापासून थोडासा आलिप्त झाला त्यानंतरही नगरपालिकेच्या राजकारणात मी सक्रिय होतो माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाची संधी सुद्धा आपण सर्वांनी दिली आणि ती संधी सुद्धा जी दिली मला आठवतं अठरा डिसेंबरचा तो दिवस दुसऱ्या दिवशी माझ्या घरी माझ्या मुलीचं लग्न होत आणि स्वर्गीय शंकररावजी काळेसाहेब अचानक माझ्या घरी आले नगराध्यक्ष पदाचा विचार सुद्धा कुठ केलेला नव्हता काळे साहेब माझ्या घरी आले त्यांनी मला सांगितलं तुमच्या नगराध्यक्ष पदाक अर्ज भरायचा पोलीस माझी चर्चा झालेली आहे माझ्या मनातही नव्हतं आणि साहेब स्वतः मला नगरपालिकेत घेऊन गेले माझ्या पत्नीला घेऊन गेले घरी पाहुण्याची गडबड आज त्या काळे परिवारांनी मला पुन्हा संधी दिलेली आहे आजच नाही आहे आपला कार्यकर्ता मोठा झालेला त्यांना नेहमी इतरांच्या बाबतीत मी काही बोलत नाही गेल्या नगरपालिकेच्या सुद्धा मला आग्रह करून सांगितलं होतं आता तुम्ही या नगराध्यक्षपदाचा आमच्याकडून अर्ज भरा आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष करतो परंतु आयुष्यामध्ये वेळ यावी लागते वेळ यावा लागतो आणि मला आठवतं एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेव्हा मी राजकारणात प्रवेश केला आणि समता पतसंस्थेची स्थापना एकोणीसशे शहाऐंशी साली केली पंच्याहत्तर नंतर दहा वर्षांनी पंच्याऐंशी साली मी एका भारतातल्या नामांकित ज्योतिषाकडे गेलो होतो अतिशय नामांकित प्रख्यात ज्योतिष आहे दिल्लीला गेलो होतो त्या ज्योतिषाने दादा मला सांगितलं होतं तुम्हाला राजयोग तुम्ही जोपर्यंत पन्नास वर्ष राजकारण करीत नाही तुम्हाला तो कोई योग नाही पन्नास <प्राँगा> वर्ष पंचवीस वर्ष मला थांबावं लागलं आणि पंचवीस वर्षामध्ये सुद्धा सारखे मनामध्ये विचारायचे आपण गावाकरता काहीतरी केलं पाहिजे मग राजकारण न करता सुद्धा गावाकरता काय काय करता येईल ते करायचा प्रयत्न मी निश्चितपणे गेल्या पंचवीस वर्षामध्ये केलेला आहे हे करत असताना पोपरांविषयी प्रेम पोपोला जवळा जवाळा कोपरावच्या नागरिकांविषयी आत्मीयता आणि कोपरावची बाजारपेठ वाढली पाहिजे या मावण्याना व्यापारी महासंघ असेल किरणा मार्केट आमचा समता परिवार असेल ज्याच्या माध्यमातून मी सातत्यानं सामाजिक काम करीत राहील हे करीत असताना कुठेही राजकारणात प्रवेश करण्याचा विचार सुद्धा मनाला शिवला नव्हता आमच्या अनेक सहकार्याचे साक्षीदार आहेत मी नेहमी सगळ्यांना सांगायचो की आपलं राजकारण आता जायचं नाही केलं तेवढं राजकारण पुढेच आहे आपल्याला परंतु गेल्या वर्ष दोन वर्षापासून सातत्यानं कोकणावचे अनेक लोक मला येऊन भेटायचे आणि सांगायचे त्याकासारखा तुमच्या सारख्या माणसाने राजकारण केलं पाहिजे नगरपालिकेमध्ये आलं पाहिजे आणि मी जेव्हा महाराष्ट्रावर फिरायचो दादांनी आता सांगितलं की मी आंतरराष्ट्रीय पातळीवर जी आमची पतसंस्थांची संघटना आहे तिच्यावर सुद्धा खजिनदार आहे अनेक वेळा मला असंही म्हटलं जायचं तुम्ही आता एवढ्या मोठ्या पदावर गेलेल्या आहात आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही काम करता तुम्ही कशाला आता गावाचं राजकारण करता परंतु शेवटी गाव ते गाव आहे मित्रांनो जगामध्ये कुठेही जरी गेलं जसं म्हणतात की घाल ते आकाशे चित्ततेची पिल्ला पाशी मी कोणत्याही प्रदेशातल्या गावाला गेलो इतर राज्यातल्या गावांना गेलो महाराष्ट्रातल्या गावाला गेलो तर माझ्या मनामध्ये यायचं आपलं गाव असं का होऊ नये प्रदेशामध्ये जर धूळ नाही तर ती आपल्या गावातच का असावी ती धूळ दूर करण्याचं प्रमाण काही प्रमाणामध्ये आशुतोष दादांनी नक्की केलेलं दा <laughs> आहे अशा आशुतोष दादांना आपण साथ का देऊ नये जेवढा पट्ट्यावधी रुपयाचा निधी आशुतोष दादांनी आणलेला दा आहे त्याचे आपण सुद्धा सहकारी का होऊ नये असा विचार मनामध्ये यायचा परंतु पुन्हा विचार मनामध्ये यायचा की आपण राजकारणात पडायचं का घरी सुद्धा वेळोवेळी चर्चा व्हायची तरी सुद्धा सगळे म्हणायचे तुम्हाला डायबिटीस आहे तुम्ही तुम्हाला मित्रांनो अनेक लोक मला विचारतात तुम्ही एवढं फिरता मित्रांनो माझा वर्षाचा प्रवास बरोबर एक लाख किलोमीटर आहे म्हणजे दररोज जवळपास अडीचशे ते पाऊन तीनशे किलोमीटर सहकारी पतसंस्थांच्या कामाकरता मी सातत्याने फिरत असतो सहकारी चळवळीतले सुद्धा लोक मला विचारतात तुम्ही एवढा प्रवास करून आले थोडा आराम करा तुम्ही थकत नाही का पण तुम्ही सगळ्यांना सांगायचो सगळे माझे सहकारी भेटले कार्यकर्ते भेटले की माझा थकवा आपोआप दूर मला थकवा जाणवत नाही मित्रांनो मला गेले पंचेचाळीस वर्षापासून डायबिटीस आहे दिवसातून तीन वेळा मला इंजेक्शन घ्यावं लागतं डॉक्टर साहेब दोन वेळा गोळ्या घ्यावं लागतं तर या सगळ्यांच्या प्रेमामुळे डायबिटीसचा कुठलाही त्रास मला अद्यापही झालेला नाही आणि मला वाटतं तुमचं सगळ्यांचा आता जेव्हा मी प्रेम पाहतो हा डायबिटीस माझ्यापासून नक्की आता बाजूला आणि हे काम करत असताना मी दादांना कालही सांगितलं दादा मला काल डायरेक्ट मी ऐके ना दोन तीन दिवस सातत्यानं दादांचा सा धर्म सा आम्हाला मला सातत्यानं आग्रह होता तुम्हाला भीती एक वाटत होती जरा चार चार उमेदवार तुमच्याकडे आहेत मी प्रवेश केला ते मला संधी देतो बाकीचे बाकीची काय म्हणतील तुमचे दादा कार्यकर्ते एवढे उदार मानायचे आहे एवढे दिलदार मानाचे आहे मंदार असो सुनील भाऊ असो विरेन असो कृष्णा असो मी सकाळपासून पाहतो कुणी एका नवे पैशाचा सुद्धा आळावेळा घेतलेला नाही सगळ्यांनी दादाला माझ्या ऐकत सांगत होतो की दादा तुम्ही जो निर्णय घ्याल त्याला आमचा पाठिंबा आहे हे माझ्यावर सुद्धा तुम्ही म्हणजे मी प्रेम दाखवलेली हे प्रेम मी विसरू शकत नाही आणि मी या प्रेमातून उतरे होण्यासाठी जेव्हा तुम्ही मला नगराध्यक्षपदाची संधी द्याल नगराध्यक्षपदाची संधी मला मिळणार हा माझा आत्मविश्वास आहे रेकॉर्ड ब्रेक आपण आणि माझ्या सगळे नगरसेवक दिले पाहिजे तीस नगरसेवक तुम्ही माझ्या जोडीला दिले पाहिजे त्या दिवशीच मला आनंद होईल आणि हे दे देत असताना मी सगळ्यांच्या घरी येणार आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहे जे काही आपल्यातले नाराज असतील त्यांची सुद्धा मी स्वतः समजूत काढाय मला कोणताही कमीपणा कधी आतापर्यंत वाटलेला नाही सगळ्यांची समजूत काढायला फक्त प्रश्न असा पडलेला आहे दादा मला सकाळपासून फोन एवढे इन्कमिंग तुमच्याकडे ही इन्कमिंगची लाईन लागणार आहे दादा तेव्हा किती जणांना सक्रियची आपल्यातल्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय न होता मला मला निष्ठावान कार्यकर्त्यांना काळे परिवार आतापर्यंत नक्की संधी देत आलेला आहे सतीश कृष्णाने किती निष्ठावान आहे काळे परिवाराचे सतीश तुम्हाला कधी काळे परिवाराने सोडलेलं नाही असे निष्ठावान कार्यकर्ते काळे परिवाराला मिळाले आहे आणि त्या परिवारामध्ये त्या पक्षामध्ये माझा समावेश झाला माझा प्रवेश झाला याचा मित्रांनो मला अतिशय आनंद होत आहे या पुढचं माझं आयुष्य केवळ कोकणगाव कोपरगाव कोपर म्हणे कोपरगाव कोकणगाव कोपर समर्पित कोपर राहील फक्त हे करत असताना दादाना मी कालही सांगितलं काल जेव्हा दादांसमोर आमचं बोलणं झालं दादा मी नगरपालिकेमध्ये छोट्या मोठ्या कामाकर काही फारसं येणार नाही तुमची जे बाकी नगरसेवक हो आहेत त्यांना ती कामाची पूर्ण संधी आपण देऊया त्यांना स्वातंत्र्य देऊया मला मोठे मोठे जे कामं असतील मुंबईत तिथे आणायचं असेल त्या निधीचं नियोजन कसं करायचं ते काम व्यवस्थित कसे करून घ्यायचे ज्या नियोजनामध्ये कोपरगाव शहर आतापर्यंत कमी पडलेलं आहे कसं कमी लक्षात घ्या निधी आणला स्विमिंग पूल करता पुड़ दाला तो स्विमिंग पूल क्रीडांगणाकरता निधी आणला कुठे गेलं ते क्रीडांगण एस सी स्टँड बांधलं गेलं कसं बांधलं गेलं एस सी स्टँड या सगळ्या निधीचा आपल्याला मित्रांनो नियोजन करायचं आहे ते नियोजन करण्याकरता दर मला एक टीम द्या तुम्ही काय नाव ते आपण बघू आमचे व्यापारी मला सांगितले काही मित्र आहे मदत अशा विविध सामाजिक संघटना आहेत तुमचं बार असोसिएशन आहे गावांदे साहेब अशा कामामध्ये कोणी अडचणी आणणार नाही ज्याची तुम्ही त्याच्यामध्ये दखल घ्या कायदेशीर दखल कायदेशीर दखल ते काम कायदेशीर कसं होईल याची तुमच्या सारख्या सुद्धा दखल घेतली पाहिजे सर्व पत्रकार मित्रांना माझी विनंती आहे आतापर्यंत पत्रकारांनी माझ्यावर खूप प्रेम केलेले अतीवर प्रेम के आहे अति नाही म्हणणार नाही अति म्हटलं की त्याचा काही अर्थ काढ नाही अतिव प्रेम केले मी जो काही सहकारी संस्था चळवळ चळवळीमध्ये आहे तो सगळ्या तुम्हा पत्रकारांमुळे आहे माझ्या छोट्या छोट्या बातम्याला सुद्धा राज्य बाजूला प्रसिद्धी देतात आमचं मोबी टीव्हीवर त्याला प्रसिद्धी देतो असंच प्रेम कोपराव मारता माझ्यावर ठेवा मी काम करीत राहणार आहे काम करीत असताना चुका माणसाकडूनच होतात मी सुद्धा माणूस आहे जो काम करतो तोच हा जो काम करतो तोच चुकतो काहीच करत नाही आपल्याला कामच करायचे तर कामच करायचं म्हणजे त्याचासुद्धा काही करायचं कळू नका आपल्याला या कोपराव करता निश्चितपणे काम करायचं आहे मित्रांनो आणि अशा तो दादाच्या सहकार्यात आशुतोष दादांचं सरकार दरबारी किती वजन आहे ते मी स्वतः बघितलेलं आहे ते अनुभवलेलं आहे त्या वजनाचा उत्तर करून घे कोगाव हे गाव किमान नगर जिल्ह्यामध्ये तरी एक नंबरचं झालं पाहिजे त्याच्यामध्ये आपल्याला पालकमंत्र्यांची सुद्धा नक्की साथ मिळणार आहे शंभर टक्के पालकमंत्र्यांचे संबंध आहेत तसे माझे पण काहीतरी आहेत ना पालकमंत्र्यांच्या सहकार्यानं दादांच्या सहकार्यानं जवळ दादांच्या मदतीनं आणि माझे आमदार अशोकराव काळे असतील पुष्पताई काळे असतील काळे असतील या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण गोपरराव एक चांगलं गाव उभं करू मला आठवत दहा वर्षापूर्वी आम्ही जेव्हा एक इथं कार्यक्रम घेतला होता मेक इन इंडिया नावाचा त्यावेळेस आम्ही ठरवलं होतं कोपरावचं कोकटाऊन करायचं परदेशामध्ये जसं कोपटाऊन नावाचं गाव आहे तशा पद्धतीचं पोपराव आपल्याला निश्चितपणे करायचं आहे कोपरावचं गाव कोण आपल्याला जपायचं आहे कोपराव सामाजिक कार्यक्रम झाले पाहिजे कोपराव साहित्य परिषद झाली पाहिजे अशा प्रकारचा सुद्धा आपण प्रयत्न करू आणि सर्व धर्मीय कोपराव हे सर्व गाव आहे हा सर्व धर्मीयपणा बरोबर आहे हा सर्व जे काही आपलं वातावरण आहे हां महमूद भाई सत्यम भाई आहे <laughs> हमारे साथ सत्यम भाई ते ना इसने उनका नाम आता है महमूद भाई आपकी मदत से एक गाव का जो इकोप आहे वो भी हमें कायम रखना है बरोबर आहे त्या पद्धतीने आपण आपलं कार्यक्रम निश्चितपणे चालू करू उमेदवारा दादा एक दोन दिवसात जाहीर करतील आमदार सगळ्यांनी देखत सांगते कुणाच्या उमेदवारीबाबत माझा अजिबात तहसा असणार नाही तर तुम्ही तुमचे जे काही निष्ठावान कार्यकर्ते आहेत सुनील असेल मंदार असेल कृष्णाभाऊ असेल विरेन असेल आणखी जे कोणी नगरसेवक आहे पार्लमेंटरी बोर्ड आहे डॉक्टर त्यांच्या सगळ्या पद्धतीनं तुम्ही जी टीम माझ्याबरोबर द्याल त्या टीम बरोबर तुम्ही माझ्यावर जो काही विश्वास दाखवलेला आहे हा विश्वास सार्थ करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेल हा तुम्हालाही शब्द देतो आणि कोपरगावकरांनाही मी शब्द देतो की आपल्या स्वप्नातलं कोपरगाव आपण दादांच्या मार्गदर्शनाखाली दादांच्या सहकार्यानं मी निश्चितपणे करून दाखवेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय गोपरा